त्या अफजल खानाला फाडलाय. तो मूर्त्या बिरत्या पाडीत आलेला, फुडीत आलेला, सपडा सूप म्हणलं होतं ना मगाशी, तो तिकीट काढून आला होता, डायरेक्ट डिपॉझिट
जप्त.
आणि अफजल खानाचा वध केल्यानंतर सतरा अठराव्या दिवशी राजांनी पन्हाळगडपर्यंतचा मुलूक मारलाय. का माहिती आहे? कारण त्यांचा सगळ्यात महत्वाचा सरदार फाडलाय. आता ते काय झाले? घाबरले.
घाबरले.
शिवाजी इकडून येतोय का तिकडून येतोय?
घाबरले.
घाबरले, घाबरले होते. मग ते पन्हाळा जिंकल्यानंतर पुन्हा मोहीम सुरू झाली. राजे पन्हाळगडावर अडकले आणि आता बाहेर निघायचा. इकडे शाहिस्ते खान येऊन बसला होता, तिकडे राजे पन्हाळगडावर अडकले होते. स्वराज्य, माझी रयत, माझा शेतकरी, मी जर इथनं बाहेर नाही पडलो तर स्वराज्याचं किती नुकसान होईल. आणि मग स्वराज्यावर चालून कोण आलं होतं नंतर? सिद्धी जोहर आणि त्या अफजल खानाचं पोरग कसं जगलं होतं त्या जंगलातनं प्रतापगडच्या वाचलं होतं. कुत्र्यागत पळत होतं, कुत्र्यागत शेवटी गेलं, वाचलं आणि परत फिरून आले. आणि आलं ते आलं त्या सिद्धी जोहरला घेऊन आले. मग दोघं आले तिकडं पन्हाळगडाला काय घेतलं? वेढा घातला. आणि वेढा घातल्यानंतर राजा माझा अडकलेला आहे, तर राजाला बाहेर पडणं गरजेचं आहे. आणि मग ऐकूयात पोवाड्याच्या माध्यमातून काय घडलं. धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, शूर बहादर शूर बहादर, तसा तो दगदगता अंगार,
तो दगदगता तसा तो दगदगता
तसा तो दगदगता अंगार.
तो दगदगता अंगार, तसा तो दगदगता अंगार.
दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार वीराजी, रण मैदानी लढे झुंजार रण मैदानी लढे. क्रोधात विजापूरचा महाल. काय झालं? रागात असणारा तो विजापूरचा महाल आहे का? शिवरायांनी खानाला ढगात धाडलाय. आणि मग स्वराज्यावर चालून येण्यासाठी सिद्धी जोहर निघाला, फाजल खान निघाला. आणि त्यानं काय केलं? उन्मत्त सिद्धी जोहर, उन्मत्त सिद्धी जोहर, उन्मत्त सिद्धी जोहर केला कहर या फाजल बरोबर देऊन या वेढा पन्हाळगडाला, देऊन या वेढा पन्हाळगडाला, देऊन या वेढा पन्हाळगडाला. जसा सापान विळखा घातला तसा फाजल करून बसला रतिराज, तसा फाजल टपून बसला रतिराज, तसा फाजल टपून बसला. गडाला वेढा पडला होता. मार्च गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला. आता राजांना काही उमगणा, इथून बाहेर तर पडायचं आहे. मग यावेळी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ म्हणतात. आणि राजांनी मग यावेळी काय केलं, युक्तीचा वापर केला. राजांनी शिवा काशिदांना बोलावून घेतलं. शिवा काशीद राजांसारखे दिसणारे. आणि शिवा काशिदांना राजे म्हणताय, शिवा आमचं रूप घेऊन त्या सिद्धी जोहरला भेटायला जातोस? होय की राज, जातो की. पण शिवा तुला माहितीये का, जर का तू त्या सिद्धी जोहरला भेटायला गेलास ना तर तो सिद्धी तुला ठार केल्याशिवाय राहणार नाही रे. होय राज, ठावाय मला, जर का मी त्या सिद्धी जोहरला भेटायला गेलो ना तर तो सिद्धी जोहर मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. पण राज तुम्ही जर काही संधी मला दिलीत ना राज, माझ्या जीवाचं सोनं होईल राज. राजांनी घट्ट कडकडून मिठी मारली शिवा काशीदांना. राजांच्या डोळ्यातली दोन आसव शिवाच्या पाठीवर पडली. शिवा बोलता झाला, राज माझ्यासारख्यांसाठी तुमच्या डोळ्यात आसव आली राज, पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा. दोन पालख्या तयार झाल्या नियोजनानुसार. एका पालखीत शिवराय बसले, दुसऱ्या पालखीत शिवा काशीदांना बसवण्यात आलं. विशालगडाच्या रोखानं पालख्या धावायला लागल्या. एक पालखी वेगळ्या दिशेने चालायला लागली. बघता बघता दुसऱ्या पालखीला खानाच्या सैन्याचा गराडा पडला आणि शिवरायांना खाली ओढण्यात आलं, सिद्धी समोर हजर करण्यात आलं. आणि तळपायाची आग मस्तकात केलेला सिद्धी जोहर म्हणतोय, सच बता, सच बता, तू कोण है वरना मारा जाएगा. अरे मी शिवाजी आहे. सच बता. तोपर्यंत त्याचं सैनिक सांगत आलं, हुजूर हुजूर शिवाजी पळाला, शिवाजी पळाला, मग हा कोण आहे? त्याची तलवार चालल्या गेली, शिवा काशीदांवर रोखण्यात आली. सच बता, सच बता, तू कोण है वरना मारा जाएगा. अरे मी शिवाजी आहे. नाही, त्या सिद्धीनं सिद्धीनं तलवार चालवली, शिवाच्या पोटामध्ये घुसवली. सिद्धा शिवा काशी धरणीवर पडला, रक्ताच्या थारोळ्यात पडला. शेवटच्या श्वासाबरोबर माती उंच उडाली. शिवा काशीद मातीला त्या सांगता झाला, अरे जाऊन सांगा माझ्या राजाला, हा शिवा काशीद मातीत मेला. अरे फक्त मातीत नाही मेला, या मातीसाठी मेला. मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त शिवरायांचे मावळे असतात. सांगत गेला. तोपर्यंत तोपर्यंत शिवरायांनी ती घोडखिंड गाठली. बाजींना सांगतायत, बाजी म्हणतायत, राज राज गणीम मागावर आहे, राज राजे लाख मेला तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राज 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 वडीलकीच्या नात्यानं सांगतोय, राज विशालगड जवळ नाही नाही बाजी, आतापर्यंत आपण सोबत आलोत, जे काय होईल ते. नाही राज, लाख बाजी तयार होतील राज, पण त्यांना घेऊन स्वराज्य स्थापन करणारा शिवबा मात्र कुठं मिळणार नाही. जा राज जा, आम्ही घोडखिंड अडवून धरतो. जोपर्यंत तोफाचे पाच बार होत नाहीत ना तोपर्यंत गणी मला तसूभर सुद्धा पुढे येऊ देत नाही. बाजी प्रभू बोलतो सक्त, कठीण आला वक्त, तीनशे लोक घेऊन फक्त तुम्ही विशालगड गाठा, शत्रूच्या अडवून धरतो वाटा आणि या खिंडीचा आधार मला मोठा. बाजीनी दोन हातात दोन दानपट्टे चढवले. बाजीन दोन हातामध्ये दोन दानपट्टे चढवले. एकच आरोळी घुमली, हर हर महादेव. येणाऱ्या गनिमांवर बाजी तुटून पडला वाघासारखा. अनेक वार झाले, शरीरावर एक जागा उरली नाही, तिथं वार झाला नाही, पण बाजी माग हटत नव्हती. माझा राजा अजून गडावर पोहोचला नाही, अजून तोफाचे पाच वार झाले नाही. तोपर्यंत तोपर्यंत रक्तबंबाळ झालेल्या बाजींवर कुणीतरी अकस्मात गोळी झाडली. तरी सुद्धा बाजी म्हणतायत, नाही ए यमा, आला असेल ना, थांब तिथंच. जोपर्यंत माझा राजा सुखरूप विशालगडावर पोहोचत नाही ना तोपर्यंत तुला सुद्धा एक पाऊल पुढे यायची परवानगी नाही. बाजी लढतायत, बाजी लढतायत, तोप अजून झाली नाही, मला मरता येणार नाही. आणि मग लढणाऱ्या बाजींना तोप झालेली, तोपेचे बार झालेले आवाज कानी आले. आणि मग बाजी म्हणतायत, राजा माझा सुखरूप पोचला. दडा दडा आवाज कडाडला, दडा दडा आवाज कडाडला, इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन केला बाजीचा कार, घेऊन केला बाजीचा कार,
घेऊन केला बाजीचा
दिल्या शब्दाची ठेवून जाण बाजीने केले जीवाचे रान, बाजीने केले जीवाचे रान, बाजीने केले जीवाचे रान. आणि राजे म्हणतायत, धन्य बाजी धन्य, जर का या खिंडीतील माती पाण्यावर टाकली ना तर पाण्यावर जो तवंग येईल तो तुमच्या रक्ताचा असेल. आणि या या खिंडीला जर कान लावला ना तर एकच आवाज ऐकू येईल, हर हर. असे होते स्वराज्य सूर्य. असे होते स्वराज्य सूर्य, दाविले शौर्य वल्लभी कार्य, लढली ती गजापूरची खिंड.
लढली ती गजापूरची खिंड, लढली ती गजापूरची खिंड.
वीर बाजी प्रभू बलदंड, अजरामर केली पावन खिंड. अजरामर केली पावन खिंड. शौर्याचे केले कथन, चढले स्फुरण, झाले श्रवण, वीर पुरुषाची गाऊन गाथा.
वीर पुरुषाची गाऊन गाथा, वीर पुरुषाची गाऊन गाथा.
शिवबाच्या चरणी नमितो माथा, राम राम घ्यावा गाता गाता. राम राम.
वा.